नमस्कार, स्वागत आहे तुमचं Pramila's Recipeमध्ये. आज मी तुम्हाला फ्लॉवर बटाट्याची एकदम चमचमीत आणि रेस्टॉरंट स्टाईल भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. आहे. एकदम सोपी पद्धत आहे, कमी मसाल्यामध्ये आणि आपल्या जे आपल्या घरामध्ये अवेलेबल आहेत ना मसाले त्याच्यामध्ये बनवून तयार होते. बघू शकता किती सुंदर अशी भाजी दिसत आहे, चवीला पण अप्रतिम आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी इथं गॅसवरती एक पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. इथे मी हा बारीक बटाटा चिरून घेतला होता, तो पाण्याने स्वच्छ धुवून तेलामध्ये टाकून आता फ्राय करून घेणार आहे. बटाटा आपल्याला सतत हलवत राहायचा आहे, जेणेकरून तो दोन्ही साईडने चांगला फ्राय हो होईल. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला बटाटा फ्राय करून घ्यायचा आहे. बटाटा आपला फ्राय झालेला आहे, तो एका ताटामध्ये काढून घेऊ. सर्व बटाटा काढून घ्यायचा आहे. आता त्याच तेलामध्ये मी एक फ्लावर स्वच्छ निवडून धुवून घेतलेला आहे, तो पण याच्यामध्ये टाकून आपल्याला चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. फ्लावरला पण आपल्याला सतत हलवत राहायचे आहे, जेणेकरून फ्लावर पण दोन्ही साईडने चांगला फ्राय होईल. भाज्या अशा फ्राय करून घेतल्यामुळे ना भाज्याला खूप छान अशी चव येते आणि भाज्या बनवायला पण वेळ खूप कमी लागतो. फ्लावर छान असा फ्राय झालेला आहे, तो पण मी काढून घेतलेला आहे. आता त्याच पॅनमध्ये आपल्याला एक अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरीला छान असे तडतडू द्यायचे आहे. नंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे पण टाकून घ्यायचे. आता जिरी मोहरी छान अशी तडतडलेली आहे, त्याच्यामध्ये एकदम बारीक असा कांदा कापून घेतलेला टाकून घ्यायचा. दोन कांदे मी बारीक कापून घेतलेले आहेत, तेही तेलामध्ये व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहेत. कांदा आता सॉफ्ट झालेला आहे, जास्त पण कांदा परतायची गरज नाही. आता त्याच्यामध्ये एकदम बारीक चिरून घेतलेला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे, तोही याच्यामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा. कांदा तो टोमॅटो ना छान असे परतून घ्यायचे आहे, जोपर्यंत गाळ होत नाही तोपर्यंत छान परतून घ्यायचे. आणि नंतर त्याच्यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट टाकून घ्यायची आहे. आलं लसूण पेस्ट पण आपल्याला याच्यामध्ये व्यवस्थित अशी परतून घ्यायची. आलं लसूणचा कच्चापणा जाईपर्यंत परतून घ्यायचे आहे. आता हे सर्व व्यवस्थित परतलेले आहे, याच्यामध्ये आपण मसाले टाकून घेऊ. अर्धा चमचा हळद टाकली आहे, एक चमचा धना पावडर, एक चमचा गरम मसाला आणि एक चमचा पावभाजी मसाला टाकून घ्यायचा आहे. चवीप्रमाणे आपल्याला तिखट कमी जास्त करू शकता. इथे मी एक चमचा लाल तिखट वापरलेला आहे आणि अर्धा चमचा बेडगी मिरची वापरलेली आहे.
त्याच्यामुळे ना छान असा कलर येतो. कलरसाठी बेडगी मिरचीची पावडर वापरलेली आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून झालेले आहे. याच्यामध्ये ना आपल्याला थोडेसे पाणी टाकून घ्यायचे आहे ग्रेव्ही शिजण्यासाठी. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि एक दोन मिनटं ग्रेव्ही शिजू द्यायची आहे. बघू शकता दोन मिनटानंतर आपल्या ग्रेव्हीला छान असे तेल सुटलेले आहे आणि ग्रेव्ही पण छान शिजलेली आहे. एकदम गाळ अशी झालेली आहे, वाटण वाटण्याची गरज नाही. आता याच्यामध्ये जे फ्लावर आणि बटाटा तळून घेतलेला होता तो याच्यामध्ये टाकून घ्यायचा. आता हे सर्व एकत्रित मिक्स करून घ्यायचे आहे. खूप छान चवीला ही भाजी होते. आता व्यवस्थित असे स सर्व मिक्स झालेले आहे. थोडंसं पाणी टाकून घ्यायचे आहे. पाणी टाकल्यानंतर पण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आवश्यकतेप्रमाणेच पाणी ओतायचे आहे, जास्त पाणी ओतायचे नाही. आता याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचे आहे. मी कांदा आणि टोमॅटो परतून घेतले होते त्यावेळेस मीठ टाकलेले आहे, म्हणून इथे मी मीठ कमी वापरलेलं आहे. आता हे सर्व व्यवस्थित असे मिक्स झालेले आहे. याच्यावरती झाकण ठेवून घेऊ. कमी गॅसवरती पाच मिनटं भाजी शिजू द्यायची आहे. आता आपण झाकण काढून बघू. हे बघा किती सुंदर अशी भाजी दिसत आहे आणि भाजीला आपल्या कलर पण छान आलेला आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि वरतून थोडीशी बारीक चिरून कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आता हे सर्व मिक्स झालेले आहे. मी तुम्हाला एका डिशमध्ये काढून दाखवते किती सुंदर अशी भाजी दिसत आहे आणि चवीलाही अप्रतिम अशी लागते. तर ही भाजी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की कशी बनली होती. अशा सोप्या आणि एकदम टेस्टी रेसिपीसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटही करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.